नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काल दुपारी 4 वाजता दुःखद निधन झालं. मात्र अचानक ज्योती चांदेकर यांचं निधन कसं झालं याबाबत काही माहिती समोर आली नव्हती. मात्र आज मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून ज्योती चांदेकर यांच्यावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र काल दुपारी 4 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या वर्षी त्यांच्या गुडघ्याचे ऑपरेशन झाले होते, त्यामुळे सेटवर त्यांचे बहुतेक सीन हे बसूनच करण्यात येत. आज त्यांच्या निधनाच्या बातमीमुळे संपूर्ण मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे.
होते.
मालिकेतील कल्पना म्हणजेच प्राजक्ता कुलकर्णी यांनी मिस you ताई असं म्हणत ज्योती चांदेकर यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर सायलीला खूप मोठा धक्का बसला आहे. संपूर्ण टीमसह चाहते देखील खूपच भावूक झाले आहेत. आजवर त्यांनी अनेक मालिका, चित्रपटात मोलाची कामगिरी केली आहे. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत त्या काम करत राहिल्या. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.